श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे सर यांच्याशी. डॉक्टर साहेब, डोळ्यांच्या बाबतीत लोकांच्यामध्ये जागृती आहे, परंतु तेवढीच भीती आहे.
हो. हो.
जे ऑपरेशन असेल, त्याच्यानंतर लेन्सेस असतील किंवा इतरही काही.
हो. फार छान प्रश्न विचारलात. एक गोष्ट आहे की प्रत्येक डॉक्टर हा समाजाने, विज्ञानाने आणि आपल्या समाजाने दिलेला आपल्यासाठी एक दुवाच आहे, वरदानच आहे आणि आपल्यासाठीच डॉक्टर आहेत, आपली सेवा करण्यासाठीच आहेत, हे लक्षात ठेवावं. आणि काहीही आपल्याला शंका वाटली की ज्या गोष्टी आपल्याला समजत नाहीत किंवा आपल्याला ज्या त्रासाचा उपचार होत नाही किंवा आपल्याला सल्ला घेण्याची आवश्यकता वाटते, तर न घाबरता आपल्या जवळच्या डॉक्टरांकडे जाऊन त्याच्यावर सल्ला घ्यावा, त्याच्यावर नक्की उपचार होतो. तुम्ही म्हणाल्याप्रमाणे लोकांच्या मनात बऱ्याच भीती, अंधश्रद्धा अशा गोष्टी असतात <laughs> की लहान मुलांमध्ये तिरळेपणा आहे तर ते देवाची देणगी आहे, ते तसंच ठेवायचं, ते दुरुस्त होत नाही असं बऱ्याच लोकांना वाटतं.
हम्म.
तिरळेपणा हा दुरुस्त होऊ शकतो, त्याला प्रत्येक गोष्टीला ऑपरेशनच असतं असं नाही. तर तिरळेपणामध्ये चष्म्याचा नंबर वापरून काही डोळ्याचे व्यायाम करून तो सरळ होऊ शकतो. त्याच्याचबरोबर मोतीबिंदूबद्दल तुम्ही जो प्रश्न विचारला लेन्सेस वगैरे, तर आपण पूर्वी चर्चा केल्याप्रमाणे आपल्या डोळ्यामध्ये जी नैसर्गिक क्लिअर ट्रान्सपरंट लेन्स असते ती वयोमानानुसार धुसर होत जाते आणि मग अंधुक दिसायला लागतं, तर ती लेन्स चेंज केली जाते. लेन्स ही एका बुबुळाच्या आतमध्ये, बाहुलीच्या आतमध्ये एका छोट्याशा सॅकमध्ये असते आणि ती पूर्वी जे पूर्ण मोतीबिंदू पिक पिकायची वाट बघायचं, दिसायचं कमी व्हायची वाट बघायचं आणि मग ते साध्या पद्धतीने आपण लेन्स म्हणजे डोळ्यातली नैसर्गिक लेन्स मोतीबिंदू काढून दुसरी लेन्स तिथं प्रत्यारोपण करायचो. त्यात आता नवीन फेको इमल्सिफिकेशन किंवा मशीनद्वारे ऑपरेशन, त्याच्या पुढेही काही अजून टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत. तर त्यामध्ये ते पूर्वीसारखा मोठा छेद, भुलीचं इंजेक्शन वगैरे द्यायची गरज नाही. नुसता ड्रॉप टाकून आपण अगदी बारीक जागेतून आत जाऊन ती जी लेन्स आहे ती आपण ॲस्पिरेट करून मशीनच्या साहाय्याने शोषून घेतली जाते आणि त्या सॅकमध्ये ती स्वच्छ करून तिथं पाण्यासारखी दुसरी लेन्स छोट्याशा जागेतून इम्प्लांट होते. ह्यामध्ये रुग्णांना काही त्रास होत नाही आणि फक्त त्यांना जे अंधुक दिसतं ते आपण क्लिअर करू शकतो अगदी काही वेळात. आता लेन्सचे प्रकार, लेन्सचे प्रकार त्यामध्ये लेन्सचं मटेरियल आणि लेन्सचे प्रकार म्हणजे hydrophilic, hydrophobic, aspheric, yellow, Indian, imported अशा बऱ्याच गोष्टी आहेत. लेन्स ज्या सॅकमध्ये असते त्या सॅकमध्ये आणि लेन्समध्ये चिटकून बसणारी लेन्स आहे तिला आपण हायड्रोफोबिक म्हणतो, हायड्रोफोबिया. त्या लेन्समध्ये परत कालांतराने ज्या काही पेशी तिथं जमा होऊ शकतात, आपण म्हणतो मराठीमध्ये जाळी आली वगैरे, त्या गोष्टी त्या हायड्रोफोबिक लेन्समध्ये होण्याचं प्रमाण फार कमी आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरे हायड्रोफिलिक आहे. त्याच्या पुढं मग अस्पेरिक, अस्पेरिकमध्ये आपल्याला थोडीशी कॉन्ट्रास्ट सेन्सिटिव्हिटी, क्लिअरिटी चांगली येते. त्याच्या पुढं आहे आपण येलो किंवा आपण एक वेगळ्या प्रकारचं त्या लेन्सला कोटिंग असतं की जे यू व्ही रेजपासून आपलं संरक्षण करतं. तर ते असे हायड्रोफोबिक अस्फेरिक येलो अशा लेन्सेस असतात. त्याच्यानंतर काही इंडियन कंपनी, काही इम्पोर्टेड कंपनी अशा लेन्सेस असतात. त्या त्यानुसार आपल्याला दूरचा चष्मा आपण त्यात घालवू शकतो. जसं त्या लेन्सचा काही रिफ्रॅक्टिव्ह एरर किंवा जे काही पॉवर असते त्याच्याबरोबर आपल्याला चष्म्याचा नंबर पण त्यात आपण ॲडजस्ट करून आपण जे मायोपिया, हायपरमेट्रोपिया, ॲस्टिग्मॅटिझम जे चष्म्याचे नंबरचे प्रकार असतात ते त्यात आपण ॲडजस्ट करून तो चष्म्या पेशंटचा त्या ऑपरेशनमध्ये चांगलं दिसण्याबरोबर बिना चष्म्याने दिसणं हे पण आपण करू शकतो. त्याच्याबरोबर मोनोफोकल, मल्टीफोकल हा एक प्रकार आहे. मोनोफोकलमध्ये आपण दूरचं चष्मा घालू शकतो, मल्टीफोकलमध्ये आपण दूरचा जवळचा दोन्ही चष्मे घालू शकतो. त्याच्यानंतर इडॉप म्हणून एक नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामध्ये आपण दूरचा जवळचा आणि मधला पण नंबर घालवू शकतो.
बरोबर.
आणि ह्या वैज्ञानाच्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन काही गोष्टी आहेत त्याचा आपण फायदा करून घेऊ शकतो. आणि लेन्स ही आपल्या डोळ्याला कुठलीही हानी होणार नाही अशा प्रकारच्याच मटेरियलची बनवलेली असते आणि त्यामुळं आपल्या नैसर्गिक लेन्स जी धुसर झालेली आहे ती बदलणं गरजेचं असतं. ती बदलून आपण जे कृत्रिम भिंगाचं प्रत्यारोपण करतो त्यांनी डोळ्याला कुठलाही भविष्यात आजार होत नाही किंवा जसं नैसर्गिक लेन्सेसमध्ये चेंजेस होतात मोतीबिंदू वगैरे तसं त्या लेन्सेसमध्ये चेंजेस होत नाहीत, ती शेवटपर्यंत क्लिअरच राहते. आणि दृष्टी चांगली राहील तर शेवटपर्यंत मनुष्याच्या सगळ्याच गोष्टी चांगल्या राहतात, त्याच्या जीवनमान उंचवण्यासाठी त्याला फार मदत होते.
हं, हं, हं.
त्याचबरोबर अजून एक गोष्ट मी सांगू शकतो की आपल्याला डोळ्यात काय गेलं आपण दुर्लक्ष करू नये किंवा ते आपण डोळे चोळून घरीच काहीतरी करत बसू नये. जर त्रास होत असेल किंवा काही आपल्या लक्षात आले की आपल्या डोळ्यात काहीतरी गेले आणि घरी कुणाकडून तरी आपण कापसानी किंवा पूर्वी पूर्वी अगदी फार दवाखाने कमी होते फार शेकडो वर्षापूर्वी, तेव्हा काही लोक जिभेनी काही डोळ्यातला कचरा काढायचे. ह्या गोष्टी आपण करू नये, कारण तो कचरा तर निघेल पण आपल्या जिभेमध्ये किंवा जे काही जंतू असतात त्याचा स बॅक्टेरिया असतात त्याचा संसर्ग आपल्या डोळ्याला होतो.
बॅक्टेरिया असतात.
एकतर काही आपल्या डोळ्यामध्ये बाहेरची फॉरेन बॉडी गेल्यामुळे इजा झालेली असते आणि त्यात हे बॅक्टेरिया होऊन जखमा होऊ शकतात, ते न भरणाऱ्या जखमा होऊ शकतात, त्याच्यावर काही पांढरे डाग तयार होऊ शकतात आणि डोळा परमनंटली डॅमेज होऊ शकतो. तर तसं न करता आपण किंवा मनाने काही औषधं न घेता आपण नजदीकच्या वैद्याचा, डॉक्टरांचा सल्ला घेऊन, नेत्ररोगतज्ञांचा सल्ला घेऊन त्याच्यावर त्यांच्याकडून उपचार करून घ्यावा तर आपलं आपले डोळे निरोगी राहतील.
म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की डोळ्याच्या प्रत्येक विकारावरती औषधोपचार आहेत, त्यामुळं घाबरून न जाता जवळ असलेल्या डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या आणि आपल्या डोळ्याचं आरोग्य सुधारा. धन्यवाद डॉक्टर साहेब.
धन्यवाद.